Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ज्यांच्याकडून मी पैसे घेतले ते पैसे माझ्याकडे आजही आहेत, आताही आहेत. मी तुम्हाला हेच त्याच नोटा आहेत, हे तुम्हाला मी नोटा ऑन कॅमेरा दाखवू शकतो. हे प्रत्येकी हे तीन हजार रुपये आहेत. हे मला प्रत्येकी एका मतासाठी तीन असं एक हजार प्रमाणे मिळालेले आहेत. सामान माणसाला तर चीप समजता तुम्ही? अरे मला व्यक्तिशः मला व्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही का? किंवा मी पैसे न घेता मतदान करू शकत नाही असं तुम्हाला काय वाटतं? हे भयानक आहे.
पडळकर फॅक्टर आता कितपत चालला, कारण लोकांना रुचणार आहे का ते? म्हणजे पडळकरांचा गट म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा एक गट अं, राजेंद्र देशमुखांच्या सोबत होता, एक गट अं, सुहास बाबरांच्या सोबत होता आणि एक गट वैभव पाटलांच्या सोबत होता. आणि पडळकर राज्यात शरद पवारांना शिव्या देतात आणि मतदारसंघात शरद पवारांच्या पक्षाला मदत करतात. हे रुचलंय का नाही हे पण.
एकंदरीत कल पाहता धक्कादायक देखील असू शकतो अशा पद्धतीने निवडणूक झाली आहे आणि अ, प्रबळ तीन उमेदवारातच लढत झालेली आहे.
दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात. The pirates of outfit Vita येथे. कपडे खरेदी करा आणि मिळवा दोन शर्ट आणि दोन जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, दोन शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहत आहात Star news marathi. विधानसभेची मतदान प्रक्रिया काल संपन्न झाली आणि आता उत्सुकता आहे ती निकालाची. खानापूर मतदारसंघात तब्बल चौदा उमेदवार रिंगणात होते आणि या ठिकाणी कोण नेमके बाजी मारणार, कोण असणार इथला आमदार, याविषयी बोलण्यासाठी आपण चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत काही पत्रकार आहेत. दैनिक पुढारीचे विजय लाळे साहेब आहेत, अ, वज्रधारी न्यूज चॅनलचे संपादक व दत्तकुमार खंडागळे आहेत, अ, त्यानंतर दैनिक जनप्रवाहचे प्रताप मेटकरी साहेब आहेत. आज आपण पत्रकारांशी चर्चा करूया. अ, लाळे साहेब, या मतदारसंघात निवडणूक अत्यंत चुरशीची झाली, काय नेमकं तुमचं मत आहे?
सर्वात प्रथम आपण असं म्हणूया की एकतर्फी वाटणारी निवडणूक सुरुवातीच्या काळामध्ये शेवटाला येताना अतिशय चुरस त्यामध्ये निर्माण झाली. तर यामध्ये बाकीचे बरेच गोष्टी आलेल्या आहेत. म्हणजे जसं की इतर मतदारसंघाप्रमाणे कास्टिसिझम झालेला दिसतोय, पैशाचा मुद्दा आहे आणि असे बरेच मुद्दे आले आहेत. कुणबी, कुणबा, एक गट्टा मतदार कुठाकडे वळालं किंवा नाही वळालं, शिवाय मुस्लिम समाजाने नेमकं केलं काय, बांधिलकी कोणाशी होती, ह्या सगळ्या गोष्टी आताच्या निवडणुकीतून पुन्हा एकदा समोर आल्यात असं आपल्याला म्हणता येईल.
खंडागळे साहेब, काय सांगाल?
अत्यंत अटीतटीची, चुरशीची आणि चांगली निवडणूक झाली. अं, माझं मत आहे असं, या निवडणुकीचा निकाल की पुढच्या काळच्या राजकारणावर परिणाम करणारा ठरेल आणि लोकांनी, नेत्यांनी, सगळ्याच पक्षांनी जे उमेदवार होते त्यांनी सगळ्यांनी साम दाम दंड भेद ह्या सगळ्या नीतीचा पुरेपूर उपयोग केला. हा सगळा वापर करून त्यांनी त्यांनी स्वतःची ताकद पणाला लावली, पण जनतेनं अतिशय अं, विचारानं मतदान केलं असावं असं मला वाटतंय. आणि यावेळेचा निकाल इथून पुढच्या राजकारणाची किंवा निवडणुकी निवडणूक प्रक्रियेची दिशा बदलणार असेल.
काय सांगाल?
एकंदरीत आजवरच्या ज्या पारंपरिक गटांमध्ये निवडणूक झाली, म्हणजे इथलं पक्षीय राजकारण न होता नेहमीप्रमाणेच गटातटासच राजकारण झालेलं आहे. म्हणजे पक्षापेक्षा व्यक्तिकेंद्रित राजकारण असतंय, त्या पद्धतीनेच ही निवडणूक झाली. म्हणजे आजवरच्या निवडणुकीचा इतिहास बघता दोन हजार एकोणीस ला दुरंगी झालेली, परंतु दोन हजार चोवीस ची निवडणूक ही खऱ्या अर्थानं म्हणजे चौदा उमेदवार रिंगणात असले तरी तिरंगी लढत झाली आणि राजकीय अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची निवडणूक झाली होती. त्यामुळं निकाल सुद्धा या निवडणुकीचा एक एकंदरीत कल पाहता धक्कादायक देखील असू शकतो अशा पद्धतीने निवडणूक झाली आहे आणि प्रबळ तीन उमेदवारातच लढत झालेली आहे.
खर तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की या मतदारसंघात तिरंगी लढत झाली असली तरी तिन्ही उमेदवारांनी या ठिकाणी विजयाचा दावा केलेला आहे.
बरोबर आहे, कारण चुरस जेव्हा जास्त वाढते त्यावेळेला विजयाचे दावे सर्वांकडून होतात. जसं आपण एकूणच विचार केला मतदारसंघाचा, साडेतीन लाखाच्या आसपास मतदान झाले आणि ऐंशी पंच्याऐंशी जो पहिल्यांदा क्रॉस करेल तो विजयी ठरणार आहे. आता पहिल्यांदाच मला ज्या माहितीनुसार असं होतं गेल्या वीस वर्षामध्ये की तिन्ही उमेदवार हे साठी क्रॉस करता येताना दिसत आहेत. त्यामुळे चुरस ही मतदारसंघामध्ये जो निवडून येणार आहे तो पाच साडेपाच सहा हजाराच्या आसपास मध्ये निवडून येईल असं एकूण वातावरण दिसतंय.
खर तर या मतदारसंघात अशी चर्चा होती की आटपाडीवरती बरेचसे गणित अवलंबून आहेत.
अगदी बरोबर आहे, परंतु मतदार आणि एकूण मतदारसंघाचा मतदारसंघ आणि एकूण मतदाराचा विषय आपण जर लक्षात घेतला तर घाटमाथ्यावरचं म्हणजे खानापूर तालुका आणि विसापूर सर्कल इथलं मतदान आणि एकट्या आटपाडी तालुक्याचं मतदान त्यामध्ये तफावत जर पाहिली तर असं लक्षात येतं की एक सदतीस आटपाडी आहे, एक बासष्ट खानापूर आहे आणि बे सेहेचाळीस हजार मतदान विसापूर सर्कलचं आहे. आता जो आटपाडीकरांनी जो म्हणजे राजेंद्रांना किंवा त्यांच्या गटाने जो मुद्दा उपस्थित केला आटपाडीची अस्मिता, तो आता इथं कितीपत बाकीच्या लोकांना भावलाय तो बघावा लागेल ना.
या ठिकाणी जर पाहिलं तर स्वर्गीय अनिल भाऊंचं निधन झालं आणि त्यानंतर मतदारसंघात सुहास बाबरांच्या पाठीमागे असलेली सहानुभूती आणि त्या त्यांनी केलेली विकास कामं यामध्ये वैभव पाटील यांनी देखील त्यांना चांगली फाईट दिली. काय
नक्कीच तुम्हाला त्याचं चित्र आहे. वैभव पाटलांनी जोरदार फाईट दिलेली आहे, पण नेमकं जनतेच्या मनात काय आहे? आत्ता तुम्ही जो आटपाडीचा मुद्दा उपस्थित केला, राजेंद्र देशमुखांची उमेदवारी त्यांनी आटपाडीचा आटपाडीच्या अस्मितेचा मुद्दा उपस्थित केला, तो किती परिणामकारक ठरतोय? या दोघांनी किती जरी चुरस लावली, फाईट दिली, तरी राजेंद्र देशमुखांची जी उमेदवारी आहे, जर राजेंद्र देशमुखांनी त्यांची जी मतांची टक्केवारी आहे, समजा त्यांना आटपाडी तालुक्यात सत्तर टक्के मतदान झालं, एकूण मतदानापैकी जर सत्तर टक्के ते चालले, तर या दोघांची विजयाची मग खात्री कुणी कुणीच द्यायचं नाही की मी येणार छाती ठोकपणे, कारण शेवटी त्या मतदानावर खानापुरातला विजय कोण होणार हे ठरणार आहे.
पडळकर फॅक्टर काय करू शकतो?
पडळकर फॅक्टर आता कितपत चालला, कारण लोकांना रुचणार आहे का ते? पडळकरांचा गट म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा एक गट राजेंद्र देशमुखांच्या सोबत होता, एक गट सुहास बाबरांच्या सोबत होता आणि एक गट वैभव पाटलांच्या सोबत होता.
बरोबर आहे.
पडळकर राज्यात शरद पवारांना शिव्या देतात आणि मतदारसंघात शरद पवारांच्या पक्षाला मदत करतात, हे रुचलंय का नाही हे पण विरोधाभास आहे.
हा विरोधाभास जो आहे तो लोकांना कुठपर्यंत,
कितपत रुचलाय आणि लोकांनी ते ऍक्सेप्ट केलंय का नाही. आणि आता आपण लोकसभेला बघितलं, अं, सगळे नेते एका बाजूला होते आणि जनता एका बाजूला होती. पूर्वीसारखं आता कुठल्या नेत्यांनी जनतेची सुपारी घ्यायचे दिवस राहिलेले नाही. जर नेते म्हटले की माझ्या पाठीमागं साठ हजाराचं मतदान आहे आणि मी म्हणाल तिकडेच ते मतदान करतील, असे दिवस आता राहिले नाहीत. लोक म्हणतात तुम्ही ऐका आता उभे, तुम्ही असेल तर सांगा. त्यामुळं ते दिवस राहिलेले नाहीत. जनता ठरवून ठेवते कुणाला मत करायचं कुणाला नाही करायचं, हे जनतेने ठरवलेलं असतं. आणि आपल्या खानापूरच्या आत्ताच्या निकालात परत याचा प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर विसापूर सर्कलमध्ये एकवीस गाव आहेत, तो फॅक्टर काय होऊ शकतो? कुणाला तारक कुणाला मारक?
जसं आता दत्तकुमार खंडागळे साहेब म्हणाले की कुठल्याही नेत्यानं कुठल्याही कार्यकर्त्याची अदर दॅन मतदाराची सुपारी घेता कामा नये किंवा घेऊ नये जनतेची. सेम परिस्थिती आता आपल्याकडे तसं बघतोय आपण. आता जर तसा विचार करायला गेला तर पारंपरिक जर आपण गेल्या वीस वर्षाचा आपण जर अभ्यास केला तर असं दिसतं की विसापूर सर्कलमध्ये एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली होती की संजय काकाची मतं, संजय काका खासदार यांची जी मतदार आहेत ते वैभवदादांकडे येत वळतात आणि आर आर पाटील गटाची मतं ही जरी पक्ष वेगळा असला किंवा आणि काय गोष्टी असल्या तर ती बाबर गटांकडे येतात. हे आजपर्यंत चित्र दिसून येतं किंवा आलेलं आहे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असं. परंतु ही पहिलीच निवडणूक आहे अशी की यामध्ये तसं होताना दिसतंय का किंवा दिसेल का याबद्दल सांगता येणं कठीण आहे. कारण तसं जर बघायला गेलं तर जयंत पाटलांनी केलेला विसापूर सर्कल मधला सभा किंवा कमिटेड वोटर्स जे ज्या त्या पक्षाचे असतात, उदाहरणार्थ शरद पवार साहेबांच्या तुतारीशी असलेली त्या लोकांची नाळ आणि रोहित पाटलांसाठी म्हणून काही गोष्टी केलेल्या त्या गोष्टी इकडे किती प्रभावकारक ठरतात, या सगळ्या गोष्टीचा फरक पहिल्यांदा जाणवणार आहे. त्यामुळे हे उत्सुकतेचं ठरलं की नेमकं विसापूर सर्कलनं नेमकं केलंय काय.
खरं तर मतदारसंघात विटा शहराची संपूर्ण चर्चा आहे. विटा शहरात जवळपास पाटील गटाची पस्तीस वर्षापासून नगरपालिकेची एक हाती सत्ता आहे. काय नेमकं होऊ शकतं या ठिकाणी?
अं, साधारणतः आजवरचा म्हणजे अं, ह्या चार इलेक्शनचा कल बघता विटा शहर आणि पाटील कुटुंबीय हे नातं राहिलेलं आहे. म्हणजे या निवडणुकीत म्हणजे अं, गेल्या निवडणुकीत सहा हजारचं विटा शहरातून त्यांना लीड होतं, तर ते लीड या निवडणुकीत देखील कायम राहतं की किंवा त्यात त्या लीड कमी करण्यात बाबरगट कितपत यशस्वी ठरतो याच्यावर बरेचसे गणित आहेत. म्हणजे काही मोहरे देखील त्यांच्या गळाला लागली, म्हणजे अशोक भाऊ गायकवाडांसारखी ताकद त्यांच्या पाठीशी आली होती, परंतु त्याचं मतामध्ये कन्व्हर्शन झालंय का हा देखील एक फॅक्टर आहे. म्हणजे विटा शहर हे निर्णायक आहे, म्हणजे जसं विसापूर सर्कल आहे त्या पद्धतीने विटा शहर देखील निर्णायक आहे. त्यामुळे मतामध्ये कन्व्हर्शन होणं म्हणजे विटा शहरात जो अ, मताधिक्य घेईल त्याच्या विजयाच्या दृष्टीनं त्याला अ, ती मतं निर्णायक ठरणार आहे.
बाबर गटाने असा दावा केलाय की विट्यात देखील आम्ही लीड घेऊ, काय परिस्थिती असते?
एकंदरीत विट्याचा कल पाहता म्हणजे अ, विट्याची परिस्थिती, राजकीय परिस्थिती मतदानानंतरची तेवीस तारखेनंतर स्पष्ट होईल. म्हणजे कोणी छाती ठोकून सांगू शकत नाही की आम्हालाच लीड भेटेल, परंतु मतदारांनी नेमकं काय केलंय ते तेवीस तारखेलाच कळणार आहे.
खरं तर काल मतदान प्रक्रिया सकाळपासून संत होती, पण दुपारनंतर मतदारांचा या ठिकाणी यायचा ओघ वाढला. अतिशय जवळपास नऊ दहा वाजेपर्यंत काही ठिकाणी मतदान चाललं. यात लाडक्या बहिणींचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. काय फॅक्टर?
आता लाडक्या बहिणीचा परिणाम झाला असं शंभर टक्के म्हणता येणार नाही खात्रीशीर. तुम्ही जर मग कालच्या मताच्या टक्केवारीत बघितलं तर तरुण मतदारांचा उत्साह आणि त्यांचं प्रमाण वाढताना दिसत आहे. आणि मतदार लाडकी बहीण असो किंवा ह्याच्या स्कीम आहेत, मतदार सुज्ञ आहेत. तुम्ही ह्या निवडणुकीच्या तोंडावर दाखवलेला आमिष खरंच ठरेल किंवा लोक त्याला बळी पडतील असंही म्हणता येणार नाही आणि खात्रीपूर्वक सांगता येणार नाही त्याचा परिणाम होईल असं.
खरं तर आटपाडीमध्ये राजेंद्र अण्णा देशमुख या ठिकाणी दहा वर्षात त्यांचा संपर्क नाही. इकडं काही मतदान होईल का? म्हणजे संपर्क नसल्यामुळे लोकांनी त्यांना नाकारलंय असं बोलत होते लोक.
नाकारलंय स्वीकारलंय यापेक्षा राजनांनी त्यांचा आटपाडी तालुक्यातला गटाचे पुनरुज्जीवन केलं.
आणि ह्याच्यापेक्षा मी आणि पुढे जाऊन असं म्हणेन की ते गेल्या दहा पंधरा वर्षात सक्रिय राजकारणामध्ये स्वतः न उभा राहिल्यामुळे त्यांचा जो गट विस्कटला होता, मूळचा मतदार दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचा जो मतदार होता त्यांचा, तो मतदार काही पडळकरांकडे गेला, काही तानाजी पाटलांकडे गेला होता, काही स्थानिक पातळीमध्ये विखुरला होता. असा जो काही वेगवेगळ्या टप्प्यात किंवा काही वैभव पाटलांकडे गेला होता, हा जो काही वेगवेगळा विखुरला होता तो पहिल्यांदा एकत्र येताना दिसला. आणि सगळ्यात मी राजनानाचं जाहीर अभिनंदन करतो, त्यांनी एकही रुपया वाटलेला नाही किंवा एकही पैशाचं राजकारण केलं नाही. त्यामुळं त्यांना जी जेवढी म्हणून मतं पडणार आहेत ही सगळी कमिटेड वोटर्स आहेत त्यांची. आता हा मुद्दा लोकांपर्यंत किती पोहोचला आणि आटपाडीची अस्मिता कितीपर्यंत लोकांना भावली का तिथं पुन्हा पैसाच इफेक्ट झालेला आहे, ह्याच्यावर ते सगळं राजकारणाचं गणित आटपाडीचं अवलंबून असेल. ह्याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा असा मला म्हणावा असं वाटतो की पुन्हा कास्टेसिझम म्हणून एक हा जो भाग आहे, थेट बोलायचं झालं तर झरेपासून जो करगणीपर्यंतचा जो आटपाडी तालुक्याचा टापू आहे, या टापूमध्ये शेवटच्या दिवसात दोन दिवसात जे पडळकर आमदार यांनी जो निरोप दिले गेले किंवा सोकॉल्ड जे सांगितलं गेलं की ते राष्ट्रवादी किंवा तुतारीकडे वळा, हा कितपत वळला आहे हा सासंगतेचा भाग आहे. हा जर सक्सेस झाला तर मला वाटत नाही की तिथं काही वेगळं चित्र म्हणजे धक्कादायक चित्र लागेल मतदारसंघामध्ये.
ही निवडणूक तसं बघायला गेले तर टेंभू भोवती फिरली, अनेक मुद्दे चर्चेत आले, आरोप प्रत्यारोप झाले. वैभव पाटलांनी, सदाशिव भाऊंनी देखील विरोधी गटावर आरोप केले. काय तुम्ही टेंभूचा गेले गेले अनेक वर्ष अभ्यास करताय, तुमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून तुम्ही टेंभू योजना मांडली, काय नेमकं वास्तव आहे?
नाही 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 टेंभू हा मुद्दा राजकीय यंदाच्या निवडणुकीत बाहेरच होता. तुम्ही जर अभ्यास केला असेल किंवा तुम्हाला जर बघितलं असेल तुम्ही, तर आटपाडीचा कारखाना हा ह्या मतदार या वेळच्या निवडणुकीमध्ये मुद्दा म्हणजे प्रामुख्याने चर्चेला गेलेला आहे. अगदी सुप्रिया सुळे, जयंत पाटलांपासून स्थानिक सगळ्या नेत्यांनी हा मुद्दा चर्चेला आणला. यामध्ये आता मुळात तिथला मुद्दा चर्चेत आणून लोकांचा इतर प्रश्न उघडून डायव्हर्शन करणं यामध्ये देशमुख बंधू यशस्वी ठरले असं आपल्याला म्हणता येईल. परंतु आटपाडीचा कारखाना हा माझ्या मला वाटतं की हा मुद्दा इलेक्शनचा होता कामा नाही होता, परंतु तो झालेला आहे.
खर तर करगणीमध्ये पडळकरांची एक सभा पार पडली आणि त्या सभेत पडळकरांनी अतिशय जोरदार टीका केली. देशमुख बंधूंच्यावर त्यांनी म्हणजे इतकं टीकास्त्र सोडलं की त्याचे परिणाम मतदारसंघात झाले, आटपाडी तालुक्यात झाले. काय नेमकं ते?
गेल्या काही वर्षात राजकारणाची जर आपण स्थिती बघितली तर राजकारणाला पानपट्टीवरच्या वादाचं स्वरूप येताना दिसतंय. नळावरचं भांडण किंवा पानपट्टीवरचं भांडण अशा पद्धतीचं पडळकर जे बोलले ते राज्यात सर्वत्रच बोलतात. म्हणजे सगळीकडे तुम्ही राणेंची मुलं जर बघितलं तर तीच भाषा आहे.
दरेकरांची भाषा, अलीकडे राजकारणातला जो भाषेचा स्तर आहे, मागच्या तुम्ही एक वीस पंचवीस वर्षापूर्वी राजकारणात मतभेद असायचे, टीका टिप्पणी व्हायची, पण त्याला एक मर्यादा होती. ती मर्यादा कुणीच पार करत नव्हतं, सत्ताधारी पण नव्हते आणि विरोधक पण नव्हते. ती संस्कृती होती महाराष्ट्राची. पण गेल्या दहा वीस वर्षात या संस्कृतीला आपण काय म्हणायचं त्याला, ही संस्कृती आपण फाट्यावर मारली म्हटलं तरी हरकत नाही. आणि भाषेचा दर्जा आणि त्याचा परिणाम खाली झिरपत झिरपत कार्यकर्त्यांच्यापर्यंत ती संस्कृती येताना दिसते. आणि खरं तर हे चुकीचं आहे. म्हणजे एवढ्या उंचीवर गेलेल्या नेत्यांनी हा तोल सांभाळण्याची गरज आहे, सांभाळला पाहिजे. कारण त्यांच्याकडे हजारो लोक बघत असतात, त्यांना फॉलो करत करत असतात. त्यांची जी भाषा आहे, त्यांचं वागणं आहे, त्यांचं बोलणं आहे, ते स्वतः आत्मसात करत असतात. त्यामुळे नेत्यांनी जबाबदारीने बोलायला पाहिजे. राजकारणात तुम्ही वैचारिक तिरस्कार करा, टीका करा, जरूर करा, पण भाषा ही द्वेषाच्या पलीकडे जाता कामा नये, त्याला द्वेषाचं स्वरूप येता कामा नये. आणि त्याला शिव्यांचा स्तर वगैरे हे चुकीचं आहे. हे चुकीच्या पद्धतीने आपण याला कलाटणी देतोय. आणि हे जर असंच राहिलं तर मग नळावरची भांडणं, तिथली मारामारी ह्याची आणि आत्ताच्या राजकारणाची लायकी फारशी वेगळी नाही.
झालंय काय की व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये भाषा स्वातंत्र्य आहे पण वाचा स्वातंत्र्य नाही, असा एक शब्द अमरसिंह देशमुखनी दिघंची च्या सभेमध्ये काढला होता. मला वाटतं हे अतिशय योग्य त्यांनी उदाहरण दिलं. वाचा स्वातंत्र्यामध्ये काय येतं, माझा हात फिरवण्याचा अधिकार तुमचं नाक जिथं संपतं तिथपर्यंतच आहे. म्हणजे तुम्ही हात फिरवू शकता पण इथं ह्याच्या पलीकडे आला तर तुम्ही तो व्यक्ती स्वातंत्र्य हल्ला होतो. तसंच वाचा स्वातंत्र्या बाबतीत म्हणता येईल आपल्याला की काय बोलावं, कसं बोलावं हे राजकारणासाठी आता धडे घ्यायची गरज आहे का काय, किंवा भविष्यात तसं घ्यावं लागतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
अ, विटा शहरात जर आपण विचार केला तर अनेक निवडणुका आले की अशोक गायकवाडांची महत्वाची भूमिका असते. ते गेली अनेक वर्ष पाटील गटाबरोबर होते. आ- आता सध्या त्यांनी अनिल भाऊंच्या गटाला पाठिंबा दिलाय. म्हणजे ते पूर्ण गट घेऊन त्यांच्याकडे गेलेत का नुसतं पुढचं काय?
तर ते नेमकं एकटे गेलेत का त्यांचा गट गेलाय हे आपल्याला तेवीस तारखेला कळेल, तोपर्यंत कळणार नाही. पण ही सगळी समीकरणं ह्याचा परिणाम उद्या नगरपालिकेच्या निवडणुकावर होऊ शकतो. इथून पुढच्या राजकारणात या सगळ्या गोष्टी महत्वाच्या ठरणार आहेत.
अ, दुसरीकडे बघितलं तर धर्मेश पाटील हे अ, त्यांच्या पत्नी अ, उपनगराध्यक्ष होत्या. अ, त्यांनी देखील पाटील गटाला सोडचिठ्ठी, म्हणजे जवळपास त्यांचे अ, अख्खं कुटुंब पस्तीस वर्षापासून पाटील गटाबरोबर होतं. ते गेल्यानं काय होऊ शकतं?
आता अं, मुळात पाटील गटाचं विटा शहरावर एक हाती सत्ता आहे. मग त्यांनी काय फॅक्टर्स तिथे उपलब्ध केले असतील किंवा ताकद वाढवली असेल, पण धर्मेश पाटील गेल्यानंतर त्या वॉर्डामध्ये मताधिक्य कुणाला मिळणार ह्याच्यावर पुढची गणित आहेत. त्यानंतरची अं, नगरपालिकेची समीकरण पण म्हणजे तिथं जर मताधिक्य अं, सुहासभाई यांना जर मिळालं तर निश्चित धर्मेश पाटील यांच्या पाठीमागे ताकद आहे हेच चित्र स्पष्ट होईल. आणि जर मताधिक्य देण्यात अपयशी ठरले तर मग समीकरण स्पष्टच होतील ना, कोणाची ताकद आहे.
आपण खरं तर या मतदारसंघाचा विचार केला, पण राज्यामध्ये काय होऊ शकतं, काय तुम्ही ग्राउंडवर फिरता, लोक काय सांगतात?
राज्याचा जर कौल बघितला, राज्यातल्या मी इतर भागातली जर आपण माहिती घेतली तर बऱ्यापैकी लोक भाजपच्या विरोधात लोकांचा कौल किंवा लोकांचा एक मनातून लोकांचा असंतोष दिसतोय भाजपच्या विरोधात, आणि तेवीस तारखेला आपल्याला दिसून येईल.
खरं तर अनेक वाहिन्यांचे एक्झिट पोल आले, यामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे म्हणजे चारही पक्षांचे त्यात दावा करण्यात आला. काय होऊ शकतं पुढं भविष्यात?
नाही नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे एक्झिट पोल आहेत, आपण लोकसभेच्या वेळेला पाहिलं एकही एक्झिट पोल खरा होताना दिसला नाही. एक्झिट पोल म्हणजे हे आता अलीकडे पोपटवाले असतात, ते बाहेर भविष्य काढून ती चिठ्ठ्या दाखवतात, इथपर्यंतच मर्यादित आहे. त्याचा काय फारसा फरक पडतोय किंवा पडताना दिसतोय असं मला वाटत नाही. आणि जर मतदारांचं म्हणाल तर कुणीही मतदार अलीकडे चाणाक्ष झालेले आहेत. बाहेर आल्यानंतर मी अमुक अमुक एका पक्षाला मतदान केलं किंवा अमुक एका व्यक्तीला मतदान केलं असं तो खरे सांगेल, हे काही लाय डिटेक्टर चाचणी आपल्याकडे नाही आहे. आणि पत्रकारांना मर्यादा आहेत. आणि वाहिन्यांचे म्हणाल तर त्यांचे त्यांचे स्वतःचे टी आर पी वाढवण्यासाठी हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
खासदारकीचा विचार विचार केला तर या ठिकाणची जी आमदारकी होती, खासदारकीचं चित्र वेगळं होतं, आमदारकीचं चित्र वेगळं होतं. अनेक वेळा सुहास बाबर महायुतीचे उमेदवार, विशाल पाटील महाविकास आघाडी एकत्र होते. काय होऊ शकतं?
खासदारकीचं आणि आमदारकीचं चित्र जरी वेगळं असलं तरी मतदार आता अलीकडे शहाणा होताना दिसतोय. लोकशाही खऱ्या अर्थानं आता लोकांच्यात रुजताना दिसते. त्यामुळे खासदारकीला लोक कुणी कुठं आता जवळपास आपल्या जिल्ह्यातल्या किंवा इथल्या सगळ्या नेत्यांचे सगळे पक्ष झाले, सगळ्यांनी सगळ्या कोलांटउड्या मारून झाले, त्यामुळे लोक शहाणी होताना दिसत आहेत. लोक बरोबर डोक्यात ठेवून मतदान करताना दिसत आहेत, विचार करताना दिसत आहेत. मी आता लोकसभेला तुम्ही बघितलं, विशाल पाटील अपक्ष उभे होते आणि जिल्ह्यातले बहुतेक नेते संजय पाटलांसोबत होते, पण जनतेनं ठरवलं ह्या सगळ्या नेत्यांनी कुणी पाच लाखाचं मताधिक्य सांगितलं, कुणी चार लाखाचं सांगितलं, पण जनतेच्या मनात वेगळं होतं. जनतेने संजय पाटलांचा पराभव केला. तीच जनता आता आमदारकीला पण विधानसभेला पण मतदान करणार आहे, तीच जनता राजकीय गणित मांडणारी आहे, तीच जनता विचार करणार आहे. त्याच्यामुळं खासदारकीची निवडणूक असली निवडणूक असेल किंवा विधानसभेची, जनता विचार करायला शिकली, ती विचार करायला लागली हे नक्की.
या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर सुहास बाबर यांच्या कार्यकर्त्यांनी देखील गुलाल समाज माध्यमावर विजय सुरू केलेला आहे, वैभव पाटलांनी देखील केलेला आहे.
कसं?
ते कार्यकर्ते, त्यांचं काम आहे, ते उत्साही आहेत, ते घोषणा देणार, गुलाल उधळणार, उत्साह आहे त्यांचा.
आज संपूर्ण मतदारसंघाला असे आहे की कोण अ, पुढं असेल, कमी जास्त असेल, काय सांगू शकतो?
आता आमचे मित्र विजयदादांनी सांगितलं की लोकांच्या मनातलं काय सांगता येत नाही. लोक पूर्णपणानं मोकळेपणानं व्यक्त होत नाहीत, त्यांना जे करायचं ते करतात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. मतदारसंघामध्ये कॅटफाईट दिसते. येणारा जो निकाल जो आहे साडेपाच सहा हजारच्या आसपास मध्ये कोण जो कोण येईल तो निवडून येणार आहे. त्याच्यापेक्षा वेगळं काय असेल असं वाटत नाही, जर दोन्ही दोघांचे दावे खरे असतील तर. अन्यथा मग बघावं लागेल लोकांनी काय निर्णय घेतलेला आहे किंवा काय.
अ, सुरुवातीपासून अशी चर्चा होती की इकडं म्हणजे यापूर्वी पण टीका होत होती की खोके आले, हे आले, ते आले. निवडणुकीत असं काय झालं का, दिसतं का?
नाही, मी म्हणेन खोक्याच्या राजकारणापेक्षा लोकांपर्यंत खोकी पहिल्यांदा पोचली दिसते किंवा पैशांचं राजकारण हे एवढ्या मोठ्या प्रमाणात साडेचार हजारापर्यंत जर तुम्ही एका एका मतासाठी जर तुम्ही म्हणजे सर्वांनीच जे कोण उभा राहिले ते एक्सेप्शन केस सोडली तर तर ते वाटले गेलेले आहेत. आणि मग कशाला तुम्ही बाकीच्या गोष्टी करता? म्हणजे कोणाला एकाला उडदा माझी काळे गो काळे गोरे कोणाला निवडावं असं नाही का? कोणाला म्हणून एकाला दाखवून दुसऱ्याला काढावं अशी परिस्थिती आहे राजकारणामध्ये. खोक्याचं राजकारण हे सुरूच आहे सगळीकडे, त्यामुळे एकाला खोके आले आणि दुसऱ्याला नाही आलं असं काही झालेलं नाही. दोघांनी खोके उघडलेली आहेत किंवा तिघांनी खोके उघडली असं म्हणू शकता, किंवा कुणाला जे उभा राहिले त्यांनी उघडलेली आहेत. पण एक असं दिसतं की मतदारांना मोठ्या प्रमाणात पैसे मिळाले, मतदारांना पैसे मिळाले याबद्दल मला आक्षेप असायचं कारण नाही, परंतु मतदान विकत घेऊन त्यांचं मत विकत घेता येतात इथपर्यंतची मजल जी गेलेली आहे राजकारणामध्ये ती फार मला वाटतं वाईट आहे. मी माझं उदाहरण देतो. मी साडेनऊ वाजता काल मतदान केलं विटा हायस्कूलच्या मतदान केंद्रावर. मी तसं समाज माध्यमावर व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर टाकून सर्वांनी मतदान करा, मतदान करा, फरक पडतो अशा पद्धतीनं सगळ्यांना आवाहन केलं. विशेष म्हणजे एका, मी आता नाव घेणं तसं उचित ठरणार नाही, परंतु एका पक्षाच्या एका जबाबदार व्यक्तीनं मला चार वाजता विचारलं, तुम्ही मतदान केलं का? मी नेहमीप्रमाणे चिस्तीच्या स्वरात त्याला म्हणलं काही यंत्रणा दिली गेली नाही, घेतली गेली नाही, मी कसं मतदान करणार? तर त्या बिचाऱ्यानं मला एका मतासाठी, माझी घरातली तीन मतं, एका मतासाठी प्रत्येकी एक हजार रुपये आणून दिले, मी ते घेतले. मला हे सिद्ध करायचं होतं की हे राजकारणात पैसे दिले घेतले जातात, मतासाठी पैसे दिले घेतले जातात, हे खरं आहे का हे पाहण्यासाठी मी घेतले. ज्यांच्याकडून मी पैसे घेतले ते पैसे माझ्याकडे आजही आहेत, आताही आहेत. मी तुम्हाला हेच त्याच नोटा आहेत, हे तुम्हाला मी नोटा ऑन कॅमेरा दाखवू शकतो. हे प्रत्येकी हे तीन हजार रुपये आहेत, हे मला प्रत्येकी एका मतासाठी तीन असं एक हजार प्रमाणे मिळालेले आहेत आणि हे तीन हजार रुपये मी त्या पार्टीला परत करणार आहे. पण हे योग्य नव्हे असं माझं मत आहे. ह्या राजकारणामध्ये सामान्य माणसाचे मुद्दा किंवा सामान्य माणसाला इतकं चीप समजता तुम्ही.
अरे मला व्यक्तिशिवाय मला व्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही का? किंवा मी पैसे न घेता मतदान करू शकत नाही असं तुम्हाला काय वाटतं? हे भयानक आहे.
दत्तभाऊ, लाळे साहेबांनी एक धक्कादायक खुलासा केला या ठिकाणी.
खरं म्हणजे लाळे साहेबांचा जो खुलासा केलाय तो शंभर टक्के खरा आहे. पाण्यासारखा अं, पैशाचा वापर झाला ही वस्तुस्थिती आहे. आणि पैशाशिवाय निवडणुकाच होत नाहीत आणि लढताही येत नाहीत, ही सध्याची अ- अवस्था आहे. आणि खरं तर या मुद्द्यावर बोलायचं झालं तर आपण सगळे नेत्यांना दोष देतो. नेते काम करत नाहीत, त्यांच्याकडे विकासाचं विजन नाही किंवा त्यांना लोक विकत मिळतात, लोकांना ते छाटछूट समजतात, हा भाग आहेच. पण त्याच्याही पलीकडे जाऊन आपण जर जनतेकडे बघितलं तर अलीकडे चांगली चांगली लोक म्हणजे काही प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, डॉक्टर असतील, अगदी आत्ता लाळे साहेब म्हटले तर आमच्यातली काही लोक असतील, पैशाशिवाय अनेक लोक निवडणुकीला मतदानाला बाहेर पडत नाहीत. ही पण वस्तुस्थिती आहे. आपण एका अर्थी हे अर्ध सत्य आहे, म्हणजे नेते पैसे वाटतात हे अर्ध सत्य आहे. पण दुसरं अर्ध सत्य असं आहे, जनतेला पण पैशाची सवय लागली. जनता, मी पण बघितलं श्रीखंड, अनेक माळकरी म्हणजे आपण ज्यांना ज्यांच्या गळ्यात माळ आहे त्यांना खूप शुद्ध सात्विक समजतो, पण अनेक माळकऱ्यांची अशी अवस्था होती, अरे बाबा आम्ही मटण खात नाही, आमच्यावर श्रीखंड किंवा आम्रखंड द्या, ही अशी अवस्था आहे. समाजातला कुठलाही वर्ग यातून सुटलेला नाही. सगळे घटक ह्या सगळ्या आमिषाला बळी पडतात आणि त्यांच्या अंगवळणी पडले. पैसे दिल्याशिवाय अनेक मतदार बाहेर पडत नाहीत. चार चार वाजेपर्यंत वाट बघत बसतात, कुणाचे पैसे आले किंवा नाही आले. पैसे आले तर मत मतदानाला बाहेर पडणारे महाभाग आहेत.
याला याला मी एक जोडून मला असं मुद्दा म्हणायचा आहे, याच्यामध्ये राजकारण्यांचा सगळ्यात मोठा दोष आहे.
माझा पूर्ण करतो, नक्कीच राजकारण्यांचा दोष आहे, पण जनतेनं पण या बाबतीत जबाबदारीने वागायला पाहिजे.
तुम्ही
आपलं मत हे राष्ट्राचा सौदा करणार, समाज हिताचा सौदा करणार ठरू नये, ते विकू नये, ही जबाबदारी जनतेची पण आहे. ह्यात निव्वळ राजकारण्यांचा दोष किंवा निव्वळ जनतेचा दोष असं नाही. या दोन्ही घटकांना विचार करायला पाहिजे. नेत्यांनी निव्वळ विकासाच्या कामावर, विकास त्यांच्या विचारावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे, पण ते त्यांच्याकडून घडत नाही. तो त्यांना आत्मविश्वास नाही, त्यांना माहिती आहे आपण नालायक आहे म्हणून ते लोकांना विकत घ्यायचा प्रयत्न करतात.
याला याला मी जोडून एक मुद्दा असं म्हणतो की दारूच्या दुकानाला लायसन देणारे सरकार आहे आणि दारू बंदी करणारही सरकार आहे. म्हणजे दारू पिणारे वाढले, त्या पटीत दुकानं पण वाढत आहेत. मग याला जबाबदार कोण? दारू विकणं बंद केल्यानंतर माणूस दारू पिणार नाही ना, बरोबर का चूक? दारूचे लायसन देऊ नका ना. तसं मतदारांमध्ये पैसे घेण्याची सवय का लागली? ते देतात म्हणून लागली. मी माझ्या आटपाडी तालुक्याचं उदाहरण देतो. दोन हजार चार पूर्वी आटपाडी तालुक्यामध्ये पैशाचं विना मतदार होत होतं किंवा मतदान केलं जात होतं. दोन हजार चार नंतर ह्या सगळ्या गोष्टी आटपाडी मतदारसंघामध्ये पहिल्यांदा सुरू झाल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात. मग त्यामध्ये कुपनं असतील, पेट्रोलचं कुपनं असतील, धाब्यावरची जेवणं असतील, श्रीखंड जसं खंडागळे साहेब म्हणाले, मटणाची पाकिट असतील, ह्या सगळ्या गोष्टी कधी आल्या? त्या अलीकडच्या वीस वर्षात आल्यात. पूर्वी नव्हतं या मतदारसंघामध्ये, आटपाडी तालुक्यामध्ये.
मला म्हणायचं की मतदारांशी असलेला त्या त्या राजकारण्यांचा किंवा उभा राहिलेल्या उमेदवारांचा जर तो गॅप वाढत गेला, तुटत राहिले लोक, तर हा जो अविश्वास आहे, अरे तुम्हाला विश्वास पाहिजे, हा माझा मतदार आहे, हा आम्हाला मत देईल, त्यासाठी पैशासाठी गरज कशाला लागते तुम्हाला? हा हा जो विश्वास राहिलेला नाही याला कारणीभूत कोण आहे? तुम्ही लोक आहात, राजकारणी लोक, तुम्ही लोकांच्यात विश्वास निर्माण करू शकला नाही. तुमचे विकासाचे मुद्दे गेले कुठं? पाण्याचा मुद्दा गेला कुठं? काय झालं तुम्ही केलेलं कामाचं? आणि मग पैसे का वाटू शकतात? मग काय लागलाय तुम्ही पैसे वाटायला? हा जो पैशाचा मुद्दा आला का आला, तर तुमची नाळ जनतेशी तुटलेली आहे, त्याच्यापेक्षा काय नाही.
मागील विधानसभेच्या तुलनेत या ठिकाणी टक्केवारी वाढली मतदानाची, काय फॅक्टर होऊ शकतो?
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये साधारणतः सदुसष्ट पॉईंट पंचवीस टक्के एवढं मतदान झालं होतं आणि आज दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काल झालेल्या तीनशे छप्पन मतदान केंद्रावर साधारणतः एकाहत्तर पॉईंट सत्तावीस टक्के म्हणजे जवळपास दोन लाख पन्नास हजार एकशे साठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. आणि त्यामध्ये महिलांची टक्केवारी आहे ती सत्तर पॉईंट एकावन्न टक्के आणि पुरुषांची टक्केवारी आहे ती बहात्तर पॉईंट एक टक्के. म्हणजे साधारणतः मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. एक टक्के म्हणजे चार टक्के गेल्या वेळेपेक्षा मतदान वाढलं. म्हणजे वाढलेलं मतदान कुणाच्या पत्त्यावर पडणार, म्हणजे ते कुणासाठी तारक ठरणार आणि कुणासाठी मारक ठरणार हे याचं उत्तर तेवीस तारखेला समजणार आहे. म्हणजे तेवीस ला खऱ्या अर्थानं वाढलेलं मतदान कुणासाठी तारक ठरतंय आणि मारक ठरतंय हे स्पष्ट होणार आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की खानापूर मतदारसंघात जी निवडणूक झाली ती अत्यंत चुरशीची झाली आहे. तिन्ही गटांनी विजयाचा दावा केला असला तरी दिनांक तेवीस रोजीच कोण असणार या ठिकाणचा विजयी उमेदवार हे समजून येणार आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.